दरवर्षी पाच हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या माध्यमातून, हे केवळ मदत म्हणून नाही, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन नाही, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आजच जवळपास एक हजार कोटीचे एक लाख एक्कावन्न हजार शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं यादीला आम्ही मान्यता दिलेली आहे. आता फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आमच्या पोर्टलवर ते जशी मागणी करतील त्या हिशोबाने त्यांना त्या ठिकाणी अर्थातच फंड्सच्या उपलब्धतेप्रमाणे त्या त्या वस्तू मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या इन्व्हेस्टमेंटमुळे शेती शाश्वत करणे आणि शेतीची उत्पादकता वाढवणे अशा प्रकारची मदत देखील आपल्याला मिळेल. मला असं वाटतं की एक चांगला हंगाम करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. अर्थातच या सगळ्या काळामध्ये वातावरणातल्या बदलामुळे काही डिझास्टर्सचा सामना देखील करावा लागेल. कधी अतिवृष्टी होते, कधी एखाद्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येतो, असे जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अगदी अतिवृष्टीमुळे कधी दुबार पेरणी करावी लागते, कधी उभ्या पिकांना त्याचं नुकसान होतं. या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात घडतात. त्याची अर्ली वॉर्निंग आपल्याला कशी देता येईल हा प्रयत्न मात्र आमचा यावेळी I am डीच्या मदतीने राहणार आहे. त्या संदर्भात एक डिसिमिनेशनची सिस्टीम देखील आम्ही तयार केलेली आहे, त्याचा देखील आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे या खरीप हंगामाच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मुख्यमंत्री महोदय, धान उत्पादक.
साहेब, दोन मुद्दे, एक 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 मिनिट, एक मिनिट साहेब, दोन मुद्दे उपस्थित होतात. दरवेळेस खरीप हंगामाची बैठक होते, पण दोन मुद्दे सगळ्यात जास्त येतात, ते म्हणजे खत आणि बोगस बियाणे. बेसिकली तुम्ही आता सांगताय की अत्यावश्यक कायद्याच्या अंतर्गत त्यावर कारवाई करू, पण अनेक ठिकाणी दुकान जे चालवणारे व्यावसायिक आहेत त्यांचे आणि कृषी अधिकाऱ्यांचे थेट खालचे लागेबंध हा सगळ्यात मोठी समस्या येते. दुसरी गोष्ट येते ती म्हणजे क्लायमेट चेंज हा सगळ्यात आत्ताचा एक इश्यू आहे की ज्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अचानक पडणाऱ्या आपण एडब्ल्यू एस सिस्टीम लावतोय अनेक ठिकाणी, पण शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी त्याचा फीडबॅक मिळत नाही, त्याच्यामुळे त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान होतं.
नाही, म्हणूनच आम्ही सांगितलं की लिंकिंगच्या संदर्भात आता बघा, गेले काही वर्षात खतांची कमतरता कुठेही नाही. आपण बघितलं, एक जमाना होता दोन हजार चौदा पूर्वी की खतांकरता लाईनी लागायच्या, लोक लाईनीत मेलेले देखील आपण पाहिले. आता ती पद्धती नाही आहे. खतांमध्ये कुठे प्रॉब्लेम आहे की त्याच्यासोबत लिंकिंग, म्हणजे हे खत घ्या याच्यासोबत हे बियाणं घ्या, हे खत घ्या याच्यासोबत हे कीटकनाशक घ्या, अशा प्रकारचं जे लिंकिंग आहे त्याच्याबद्दलचा अनरेस्ट आहे आणि त्याच्यावर आता आपण एक मोठी मोहीम या ठिकाणी आखलेली आहे. आणि बोगस बियाण्याच्या संदर्भात यावर्षी मी जसं सांगितलं की आता ट्रुथफुल बियाणंही पोर्टलवर आणलेलं आहे. अर्थात ते शंभर टक्के आम्ही आणू शकलेलो नाही, कारण हे पहिलं वर्ष आहे. पुढच्या वर्षीपर्यंत आपण शंभर टक्के ते पोर्टलवर आणू.
सिबिल स्कोर सिबिल स्कोरमुळे जी
त्यामुळे माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की शक्यतोवर साथी पोर्टलवर प्रमाणित बियाणंच त्यांनी घ्यावं.
सिबिल स्कोरच्या अटीमुळे जी अडवणूक होते, सिबिल स्कोरच्या अटीमुळे जी शेतकऱ्यांची अडवणूक होते, त्याच्यावरती कारवाई होताना दिसत नाही. आपण आदेश देता, परंतु खालच्या पातळीवर कारवाई होताना
नाही, यावेळेस म्हणूनच बँकर्सला शिंदेसाहेब आणि मी काल परवा एस एल बी सीला होतो, त्यावेळेस आम्ही अतिशय क्लिअरली सांगितलं की तुम्ही दरवेळेस नुसता आदेश काढता पण अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे जो अंमलबजावणी करणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याची हमी तुम्ही घ्या. तर एस एल बी सीने हा निर्णय केलेला आहे की ज्या ठिकाणी एकतर एस एल बी सीचे सगळे मेंबर्स सगळ्या बँकांची बैठक घेणार आहेत, सर्व ब्रँचेसची, की कोणी सिबिल मागायचं नाही आणि तरीही कोणी सिबिल मागितलं तर त्याच्यावर कारवाई करायचं त्यांनी आश्वासन दिलं.
सर, तुम्ही अतिवृष्टीचा मुद्दा उपस्थित केला, मराठवाडा आणि विदर्भ अतिवृष्टीचा मुद्दा उपस्थित केला.
या
मराठवाडा आणि विदर्भामध्ये विशेषतः सोयाबीन आणि कापूस मोठ्या प्रमाणात घेतला जातो. तर त्या ठिकाणी या ठिकाणी जर शेतकऱ्यांना एआयच्या माध्यमातून अतिवृष्टी झाल्यामुळे जे मोठ्या प्रमाणात संकट येतं, त्या ठिकाणी अनेक भागांमध्ये जे कृषी अधिकारी आहेत किंवा तलाठी यंत्रणा आहे ती पंचनामे करू शकत नाही. एआयच्या माध्यमातून ते काही पंचनामे जलदगतीने करून.
हे आता असं आहे की पहिल्यांदा तर ॲग्रीस्टॅक हा प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेला आहे. ॲग्रीस्टॅकमुळे त्यांचा सगळा डेटा हा आपल्याकडे आहे. आपण जसं आपला आधार क्रमांक आहे तसा ॲग्रीस्टॅकचा क्रमांक हा शेतकऱ्याचा क्रमांक आहे, हा शे शेतकऱ्याचा युनिक नंबर आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर आधारित आता आपण हा प्रयत्न करणार आहोत की संपूर्ण पंचनामे असतील किंवा अशा प्रकारचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत हे तंत्रज्ञानावर आधारितच करायचे. आत्तापर्यंत आपल्याकडे ते डिजिटली उपलब्ध नसल्यामुळे तंत्रज्ञानावर आधारित करत असताना त्याचा ट्रुथफुलनेस हा आपल्याला त्या ठिकाणी पाहता यायचा नाही. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला हे जे काही वेगवेगळ्या प्रकारे इन्शुरन्समध्ये घोटाळे झाले ते आपल्याला पाहायला मिळेल की लोकांनी दुसऱ्याच्याच जमिनीवर इन्शुरन्स काढला किंवा वेगळ्याच क्रॉपचा इन्शुरन्स काढला किंवा गायरान जमिनीवर इन्शुरन्स दाखवला. या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये टाळता येतील. आणि आता आपल्याजवळ असं इन्स्ट्रुमेंट उपलब्ध झालेलं आहे की ज्यातनं डिजिटली आपण पंचनामे करू शकतो.
सर, डिजिटल डिजिटल माझा एक प्रश्न आहे.
फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, आज
अनेक असे दुर्गम भाग आहेत, अनेक असे दुर्गम भाग आहेत ज्या ठिकाणी नेटवर्कही पोहोचत नाही, पण त्या ठिकाणी खरीप हंगाम पिकं घेतली जातात. मात्र तुम्ही जसं म्हणताय की ऍप आपण विकसित केलेला आहे, त्या ऍपवरती अनेक प्रश्नांची उत्तरं शेतकऱ्यांना मिळतील, मात्र तिकडे नेटवर्कही नसतं. तर त्यासाठी सरकार काही उपाययोजना?
हे असं आहे की जिथे नेटवर्क नाही तिथे आपलं विस्तारक असतोच, आपली सगळी यंत्रणा असते. पण आज फॉर्च्युनेटली नेटवर्क नसलेला भाग महाराष्ट्रामध्ये दोन किंवा तीन टक्के आहे, त्याच्यावर नाही आहे. सत्त्याण्णव टक्के महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे नेटवर्क आहे, पण जिथे नाही आहे तिथेही व्यवस्था आपल्या आहेत.
sir, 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 sir,
sir, विभागीय आयुक्तांनी बरेचसे विभागीय आयुक्तांनी ब्रेकची मागणी केली आहे, तो या हंगामामध्ये पूर्ण होणार का? दुसरी असं म्हणजे सर, नॅशनलाइज बँक जे आहे ते शेतकऱ्यांना झिरो पर्सेंटवर व्याज द्यायला किंवा लोन द्यायला ते तसे गंभीर दिसत नाही. त्यांच्याबद्दल पण थोडंसं नाराजगी व्यक्त केली आहे.
नाही, पहिलं तर रेक पॉईंट हे ठरलेले आहेतच. नवीन रेक पॉईंटची कमी मागणी आहे, दोन तीन ठिकाणी आहे. रेक पॉईंट स्वॅप करण्याची मागणी आहे, म्हणजे कोणाला समजा रेक पॉईंट एखाद्या रेक पॉईंटवर त्याला दिलेला आहे आणि त्या रेक पॉईंटवरनं जे काही तालुके किंवा जे गावं जोडलेले आहेत त्यांना त्यापेक्षा जे दुसरे जवळचे पडतात, जवळचा रेक पॉईंट दुसरा आहे तर तो स्वॅप करून मागितलेला आहे. तर ते जे काही रेल्वेचे लोक होते त्यांनी त्या लिहून घेतलेलं आहे, आम्ही त्यांचा पाठपुरावा करून करू. काही ठिकाणी नवीन रेक पॉईंटची मागणी आहे तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आणि नॅशनलाइज असो, कमर्शियल असो, जिल्हा बँका असो की ग्रामीण बँका असो, जो काही सरकारचा ची योजना आहे केंद्राची आणि राज्याची, ती त्यांना पाळावीच लागेल.
रिव्ह्यू मीटिंग की है आप लोगों ने, रिव्ह्यू मीटिंग की है, बारिश का क्या अनुमान है महाराष्ट्र में और
देखिए, आज खरीफ की रिव्यू मीटिंग हमने की है. कुल मिलाकर I am D ने जो प्रेजेंटेशन हमारे सामने किया है उसमें एवरेज से थोड़ा ज़्यादा बारिश होगी ऐसा उन्होंने कहा है और पूरे महाराष्ट्र में बारिश अच्छी दिख रही है और इसी के चलते हम लोगों ने किसानों को सीड्स, किसानों को खाद उचित समय पर मिले, उचित मूल्य पर मिले और उचित पद्धति से मिले, इसका पूरा नियोजन किया हुआ है. किसानों को ऋण ठीक से मिले, इसका नियोजन किया हुआ है और हमारी जो अलग अलग योजनाएं हैं वो योजनाएं किसानों तक पहुंचे, इसका एक प्रकार से आज हम लोगों ने मिलकर इस मीटिंग के माध्यम से उसका जायजा लिया हुआ है और मुझे ऐसा लगता है कि हम पूरी तरीके से तैयार हैं.
सर, कांग्रेस ने सेना का अपमान करते हुए कहा कि पांच हजार दस हजार रुपए के चाइनीज ड्रोन के लिए पंद्रह लाख रुपए की मिसाइल खर्च किए, सरकार जवाब दे, क्या कहेंगे?
चला, देखो, मैं हमेशा ये कहता हूं, मूर्खों को जवाब नहीं देना चाहिए.
लेकिन विजय
जिनको जिनको देश के प्रति लेन देन नहीं है, जिनको समाज के प्रति लेन देन नहीं है, जिनको सेना के प्रति लेन देन नहीं है, जिनको ये समझ में नहीं आता कि हमारी सेना के लोग अपनी जान जोखिम में डालकर लड़ाई करते हैं और कई बार वो शहीद होते हैं, इसकी भी उनको परवाह नहीं है. ये मूर्ख लोग हैं, इनको फाइटर ड्रोन क्या होता है ये पता नहीं है, इनको जो खेती में स्प्रेइंग करने वाला ड्रोन है और फाइटर ड्रोन है वो सरीका ही लगता है, इनको पता ही नहीं है. तो ये मूर्ख लोग हैं, इनको क्यों जवाब दे?
चलो, तुम्हाला काय सांगायचं?
सीएम सर, सभा गृहमंत्री, सभा गृह सभा गृहमंत्री, कई सारे ऑनलाइन पोर्टल्स ऐसे हैं, कई सारे ऑनलाइन पोर्टल्स ऐसे हैं जो अभी भी एक महीना हो चुका है पहलगाम के हमले को, पाकिस्तान के प्रोडक्ट्स यहाँ मिल रहे हैं। पहला, दूसरा, उसमें न कोई इंपोर्ट डेट है, न इंपोर्ट कोड है, किसी तरह का कोई लाइसेंस नंबर नहीं है।
जितने ऐसे पोर्टल ध्यान में आएंगे उन पर कार्रवाई करेंगे और केवल कार्रवाई नहीं, उन पर हम लोग फौजदारी कार्रवाई करेंगे।